अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजनांची कडक अंमलबजावणी करावी. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सने कायद्याचा धाक निर्माण करावा. अंमली पदार्थ लागवड, वाहतूक, विक्री व तस्करी करणाऱ्यांची कसलीही गय करू नये, असे निर्देश राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कार्य मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले. अंमली पदार्थ टास्क फोर्सच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक सभागृहात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ एम I D सीच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, माननीय पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्यकारी अधिकारी बाळासाहेब यादव आदी उपस्थित होते. अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजनांसाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंधक उपाययोजना समिती स्थापन करण्यात आली असून या टास्क फोर्समध्ये जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक, एम I D सीच्या प्रादेशिक अधिकारी, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक, सहाय्यक आयुक्त, औषध विभाग हे सदस्य आहेत. या टास्क फोर्सच्या कामगिरीचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील दर आठवड्याला आढावा घेणार आहेत. यावेळी मागील आठवड्यात केलेली कामगिरी, पुढील आठवड्यातील नियोजन करण्यात येईल. प्रत्यक्षात येणाऱ्या अडचणी व आव्हाने यांचा आढावा घेतला जाणार आहे. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणाले, अंमली पदार्थाच्या दुष्परिणामासंदर्भात सार्वजनिक ठिकाणी जनजागृती करावी. त्यासाठी अंमली पदार्थाचे दुष्परिणाम सांगणारी लघुचित्रफीत तयार करावी. शाळा महाविद्यालयातील मुले, युवकांना अंमली पदार्थाचे दुष्परिणाम समजून सांगावेत, जेणेकरून भावी पिढी यापासून दूर राहू शकेल. आगामी कालावधीत आपण वैयक्तिकरित्या शाळा शाळा महाविद्यालयांना भेट देऊ, असे ते म्हणाले. अंमली पदार्थ तस्करी रोखण्यासाठी टास्क फोर्सने स्वतःचा आराखडा तयार ठेवावा, नागरिकांना विश्वास द्यावा, असे सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्ह्यातील सर्व औद्योगिक क्षेत्रातील एकशे चौतीस बंद कारखाने तपासणी मोहिमेसाठी जिल्हाधिकारी यांनी स्वतंत्र आदेश निर्गमित करावेत. टास्क फोर्सने ही तपासणी मोहीम जलद गतीने पूर्ण करावी. ज्यांचा अशा अंमली पदार्थ कारवायांमध्ये सहभाग नाही त्यांना कदाचित त्रास होईल, मात्र अशा कारखानदारांनी सहकार्य करावे, असे ते म्हणाले. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, पोलीस दलाने गस्त वाढवावी, गोपनीय खबर मिळण्याचे प्रमाण वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत. अंमली पदार्थ विरोधी कारवाई केल्यानंतर अशा खटल्यात कोणतीही त्रूट ठेवू नका. अंमली पदार्थ तस्करांना कडक शिक्षा होण्यासाठी जास्तीत जास्त पुरावे गोळा करा. त्याचबरोबर माहिती देणाऱ्यांना सुरक्षा द्यावी.
असे निर्देश त्यांनी दिले. अंमली पदार्थ दुष्परिणामाबाबत प्रबोधन व जनजागृती करणाऱ्या संस्थांनी पुढाकार घेण्याबाबत पुनरुच्चार करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्ह्यातील स्वयंसेवी संस्थांनी सर्वच माध्यमात अंमली पदार्थ दुष्परिणामाबाबत जनजागृती करण्यासाठी सर्वसमावेशक आराखडा तयार करून याबाबत जनजागृती करावी, त्यासाठी मानधन दिले जाईल असे त्यांनी सांगितले.
अंमली पदार्थांच्या नियंत्रणासाठी गेल्या आठवड्यामध्ये सांगली जिल्ह्याच्या प्रवासामध्ये मी आलो असताना एक टास्क फोर्स आम्ही घोषित केला, ज्या टास्क फोर्समध्ये स्वाभाविकपणे कलेक्टर आणि एस पी आहेतच, पण बरोबरीने प्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम I D सीचे प्रमुख, महाव्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र, सहाय्यक संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य संचालनालय, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, सहाय्यक आयुक्त औषध प्रशासन, सगळ्यात महत्त्वाचा माणूस की ज्यांचा यात रोल आहे, ज्यात कंट्रोल करण्यामध्ये, की ज्यात त्यांनी जे जे साठे सापडतील किंवा शक्यता निर्माण होईल अशा सगळ्या ठिकाणी धाडी घातल्या पाहिजेत. उपप्रादेशिक अधिकारी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण आणि पोलीस निरीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग अशी आज टास्क फोर्स झाला आहे. दर आठवड्याला सोमवारी मी रिगरसली येणार, त्यात हा टास्क फोर्स गेल्या आठवड्यातला आढावा घेईल, पुढील आठवड्यातल्या ॲक्शन ठरतील. गेल्या आठवड्यामध्ये प्रामुख्याने कलेक्टरांनी या बंद कारखाने जे आहेत जवळजवळ दोनशे
एकशे चौतीस एकशे एकशे चौतीस एकशे चौतीस.
एकशे चौतीस बंद कारखाने जे आहेत त्याच्या कारखाने उघडून त्याचाही आदेश आज कलेक्टरमध्ये काढतायत की असे बंद कारखाने उघडावे लागतील. उघडून त्याची एका फॉर्मॅटमध्ये प्रश्नावलीच्या आधारे चौकशी करण्याचे आदेश काढले आहेत आणि त्याप्रमाणे या टास्क फोर्सने हे एकशे चौतीस कारखाने वाटून घेऊन एका आठवड्यात सगळे होतील असं माझं मत नाही, पण जिथे संशय जास्त आहेत तिथे प्रा प्राधान्य आणि बाकी पण एकशे चौतीसच्या एकशे चौतीस एका विशिष्ट फॉर्मॅटमध्ये पूर्ण करायचे आहेत की हे का बंद आहे, यांनी स्वतःसाठी घेतले आणि दुसऱ्याला वापरायला दिले आहेत का, एका प्रॉडक्टसाठी ती जागा मागितली दुसरा प्रॉडक्ट ते निर्माण होतो का, असं सगळं यातून येणार आहे. एखाद्या वेळेस असं होईल की ज्यांचा अशा प्रकारच्या अंमली पदार्थांमध्ये काही रोल नाही त्यांना पण थोडा त्रास होईल, पण तो त्रास आपण सहन केला पाहिजे, कारण त्याशिवाय हे आतापर्यंत जेव्हा जेव्हा सापडले कारखाने तेव्हा बंद कारखान्याच्या आतमध्येच कारखाना बंद ठेवून ते करतात असं लक्षात आलं. दुसरा प्रबोधनाच्या विषयामध्ये आम्ही गेल्या आठवड्यात आवाहन केलं होतं. मीनवाईल कलेक्टर आणि एस पीने आपापल्या परीने वेगवेगळ्या शाळांमध्ये जाणं, प्रबोधन करणं, पथनाट्य बसवणं सुरू केलं आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आम्ही सबस्टॅन्शियल व्यवस्थित पैसे द्यायला तयार आहोत, पण एखाद्या एन जी ओने समोर यायला पाहिजे की ज्यांनी यातले सगळे प्रकार करावे, पथनाट्य करावी, गाणी बसवावी, आकाशवाणीवर प्रबोधन करावं, याची पॅम्पलेट्स करावी, याची प्रदर्शने करावी. असा एक इंटिग्रेटेड टास्क आम्ही गेल्या आठवड्यापासून ऑफर करतो आहे. जिल्ह्यातलीच मंडळी असावीत याचं याला जास्त महत्त्व आहे. आता आम्हाला बाहेरून कोणाला ते सांगायला लागेल, पण प्रबोधन हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मी पण आता दर आठवड्याला आलो, जशी टास्क फोर्सची मिटिंग करेन तसं एका शाळेमध्ये मी पण जाईन, असं आता तूर्त तरी आहे. काल पण विट्यामध्ये गांजा सापडलेला आहे. हे सगळं सापडल्यानंतर एका गोडाऊनमध्ये सेव्ह होतं आणि त्या त्यावेळेला न्यायाधीशाच्या परवानगीने ते नष्ट करण्याचाही ॲक्टिव्हिटी ठरते.